नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळ्या, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की जे आपल्या सातबाऱ्यावर जे लिहिलेलं असतं, सातबाऱ्यावर आरचा उल्लेख जास्त असतो, हेक्टरचा उल्लेख जास्त असतो. आणि आपण आता बघत असतील की आताच्या ज्या कंडिशन मध्ये आपण गुंठ्यामध्ये जमीन विकतो, तर खरोखर याच्यात आपण कशा प्रकारे विकायची आणि कशा प्रकारे नुकसानापासून आपण वाचायचं त्याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच आज मी तुम्हाला गुंठा, हेक्टर, हेक्टर आणि आर ची संपूर्ण सविस्तर माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे माहित नाहीये ते तुम्हाला माहित असावं, जेणेकरून तुमचा कधी कधी नुकसान होऊ नये आणि तुम्हाला कधी फसवणूक होऊ नये. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि मी तुम्हाला सुरुवात करतो, आज आपण बघणार आहे, पहिलेपासून सुरुवात करतो. मी आज आर पासून सुरुवात करतो. तर मित्रांनो, मी आर पासून मी तुम्हाला समजवतो की एक आर म्हणजे किती असतं. मित्रांनो, एक आर म्हणजे 100 चौरस मीटर असतं. तर 100 चौरस मीटर कशा प्रकारे असतं? आता हा आरचा मी एक चौकोन काढलेला आहे, त्याच्यात जर ही लाईन 10 मीटर आणि ही लाईन जर 10 मीटर असेल तर तो एक आर पकडला जातो. म्हणजे आपली शेती ही शेती आहे, पण त्याला 10 मीटरची ही लाईन आहे, 10 मीटरची ही लाईन आहे, तर हा किती आहे, एक आर पकडला जातो. त्याच्यातच असं पकडला आपण तर त्याच्यात चौरस फूट किती असतं, 1076.39 चौरस फूट असतं. तर ह्याच्यात मी तुम्हाला बरेच फरक दाखवणार आहे आणि किती तुमचं नुकसान होते, किती तुम्हाला ठगलं जातं हे पण मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये समजवणार आहे. तर ह्याच्यात मी तुम्हाला आरचं तर मी तुम्हाला समजवलं, आता मी गुंठ्याचं तुम्हाला समजवतो. जर गुंठा आपण विकत घ्यायला गेलो तर त्या आपल्या सातबाऱ्यावर गुंठ्याचा उल्लेख नसतो, सातबाऱ्यावर फक्त आरचा आणि हेक्टरचा उल्लेख असतो, त्यामुळे आपल्याला जास्त फसवणूक तिथे होते. तर मी तुम्हाला समजवतो, जर एक गुंठा असेल तर तो 33 बाय 33 म्हणजे 33 बाय 33 फूट असतं. एवढं लक्षात ठेवा, हे 33 बाय 33 फूट असतं. तसं इथे तुम्ही बघितलं असेल की हे जर 33 बाय 33 म्हणजे ही वरची लाईन आहे ती 33 फूट आहे आणि खालची लाईन आहे ती पण 33 फूट आहे, तेव्हा तो एक गुंठा तयार होतो. म्हणजे हे जे क्षेत्रफळ आहे ते एक गुंठ्याचं क्षेत्रफळ पकडलं जातं. त्याच्यात जर आपण असं बघितलं तर 1089 चौरस फूट म्हणजे एक गुंठा पकडलं जातं. म्हणजे तुम्ही गुणाकार केला, जर 33 गुणिले 33 तुम्ही जर गुणाकार केला तर तुम्हाला 1089 चौरस फूट इतकं तुम्हाला तिथे गुणाकार येणार आहे. तर त्याच्यात आपण जर मीटर मध्ये बघायला गेलो मित्रांनो तर 101.17 चौरस मीटर तयार होतं. तर इथे तुम्हाला फरक इथे डायरेक्ट तुम्हाला समजून मी तुम्हाला दाखवतो की इथे जर आपण चौरस मीटर पकडलं तर इथे किती आहे की 100 चौरस मीटर म्हणजे एक आर पकडलं जातं, आणि जर 101.17 चौरस 17 14 चौरस मीटर असेल तर तिथे एक गुंठा पकडलं जातं. म्हणजे इथे डायरेक्टच आपल्याला इथे किती फरक दाखवतोय, 1 मीटर .17 आपल्याला तिथे फरक दाखवतोय. हा दुसरा फरक झाला. आता आपण बघणार आहेत आणि एक आपण एकरचं पण माप मी तुम्हाला पूर्णपणे समजवतो की एक एकर केव्हा असतं मित्रांनो. एक एकर म्हणजे 40 गुंठे. 40 गुंठे हे आताची पद्धत आहे, मेट्रिक पद्धतीने 40 गुंठे होत नाही. आणि मेट्रिक पद्धती आणि आताची पद्धती त्याच्यातला पण मी तुम्हाला फरक मी पुढे समजवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सगळीच माहिती मिळून जाईल. आणि तुम्हाला अजून जर काय प्रॉब्लेम येत असतील हा व्हिडिओ बघितल्यानंतर तर तुम्ही खाली कॉमेंट मला करू शकता, टेलिग्रामला पण विचारू शकतात, नक्कीच मी त्याचं उत्तर द्यायला तुम्हाला प्रयत्न करेल. तर 1 एकर म्हणजे 40 गुंठे असतात. 40 गुंठ्याचा जो प्लॉट असतो त्याला 1 एकर म्हटलं जातं. आणि जर आपण त्याच्यात असं बघितलं की 43,560 चौरस फूट म्हणजे जर हा चौकोन आहे, समजा हा मी एकरचा आता तुम्हाला समजवतो, हा जर 43,500 चौरस फूट म्हणजे असे जे चौकोन असतात ते 43,000 पाहिजे, 560 असले पाहिजे, तर तो तिथे एक एकर पकडलं जाणार आहे. त्याच्यात जर आपण चौरस मीटर जर पकडायला गेलं तर तिथे 4046.865 चौरस मीटर एवढं आपल्याला 1 एकरचं क्षेत्रफळ तिथे चौरस मीटर मध्ये आपल्याला भेटते. आता ह्या पद्धती आपल्याला ही पद्धत आणि ही पद्धत ही झाली, ही आताची पद्धत आहे. पण आपली मेट्रिक पद्धती कोणती आहे की ही 1 आर आणि हेक्टर हे आपल्या सातबाऱ्यावर असतं. कधीच गुंठ्याचा उल्लेख आणि एकरचा उल्लेख आपल्या सातबाऱ्यावर नसतो. तर आपण 1 हेक्टर बघायला गेलं मित्रांनो तर तिथे किती होतं की 100 गुणिले 100 मीटर म्हणजे 100 मीटरचा हा चौकोन असेल एखादा. हा तुम्ही इथे बघत असतील की हा जो चौकोन आहे हा मी हेक्टरचा बनवलेला आहे. तर हा जो चौकोन आहे त्याच्यात किती आहे, वरची लाईन आहे ती 100 मीटरची आहे आणि जी साईडची लाईन आहे ती पण 100 आहे, ही पण 100 आहे, ही पण 100 आहे. तर तिथे तो किती पकडला जाणार आहे की तिथे 10,000 चौरस मीटर तिथे पकडलं जाणार आहे. 10,000 चौरस मीटर तिथे पकडल्यानंतर हा 1 हेक्टरचा तिथे चौकोन तयार होतो. म्हणजे जी पहिले पद्धती होती ती मीटरमध्ये मापं घ्यायची, त्यामुळे मीटरची चेन जे शंकुसाखळी असायची त्यांनी आपण मापं घ्यायची जुन्या पद्धतीने आणि तिथे मीटरचा जास्त वापर करत होते. त्यामुळे हे जे माप आहे ते मेट्रिक पद्धतीचे आहेत. त्याच्यामुळे 10,000 चौरस मीटर असेल तेव्हा तिथे 1 हेक्टर पकडलं जातं. तर हे तुम्हाला मी समजवलं आहे. तर आता त्याच्यात बघितलं तर सगळ्यात आता इथे फरक मोठा तुम्हाला इथे दिसून येणार आहे. जर तिथे आपल्याला आपण बघितलं तर आपण 1 एकर म्हणजे किती पकडतात की 1 एकर म्हणजे आपण अडीच गुंठे अडीच हेक्टर पकडतात, बरोबर. 1 हेक्टर मध्ये 2.5 एकर पकडलं तर ते 1 हेक्टर आपण पकडतात, पण तिथे नाहीये. 2.47 एकर असल्यावर 1 हेक्टर म्हणजे क्षेत्रफळ निघून जातं आणि आपण जे वरचे पॉइंट पकडतो ते एक्स्ट्रा होऊन जातात. ते कशा पद्धतीने एक्स्ट्रा होतात ते पण मी तुम्हाला समजवणार आहे. आणि आपण त्याच्यात गुंठे पकडायला गेले तर तिथे इथे बघा 98.84 गुंठे असतात. पण सगळ्यात मोठा फरक इथेच होतो आणि इथेच तुमचा घाटा होतो. कारण की तुम्ही जर एखादी प्लॉट विकत घ्यायला गेले, जर ते 1 हेक्टर असेल तर तिथे तुम्हाला पूर्णपणे 100 गुंठ्यांचे पैसे घेऊन टाकले जातात, म्हणजे तुमचे पैसे तिथे एक्स्ट्रा जाणार आहेत. तर तिथे किती एक्स्ट्रा जाणार आहेत ते पण मी तुम्हाला समजवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर तिथे आपण इथे 100 गुंठे असं सांगतो की 1 हेक्टर बरोबर 100 गुंठे असतात, पण हे ऍक्च्युअली चुकीचं आहे. जे 1 हेक्टर आहे ते असतं 98.84 गुंठे, एवढं 1 हेक्टर असतं. तर आपण त्याच्यात बघितलं की 10,000 चौरस मीटर म्हणजेच जे मेट्रिक पद्धत आहे, जी चेन पद्धत होती त्यानेच ते पकडलं जायचं, त्यासाठी ती 10,000 चौरस मीटर असायचं. तर आपण चौरस फुटात बघितलं तर 1,07,639 चौरस फूट हे 1 हेक्टर मध्ये चौरस फूट एवढं असतं. तर मी आता तुम्हाला त्याचं जर आता आर मध्ये आहे आणि आर मध्ये आहे, सातबारा आर मध्ये आहे आणि आपल्याला गुंठ्यामध्ये ते जमीन विकत घ्यायची आहे, कारण की आताची सगळी तुम्ही पद्धत पकडली तर सगळे आता जमीन गुंठ्यामध्ये जमीन विकत वगैरे घेतात. त्यासाठी जर आपला जर कोणी सातबारा दिला आणि जर ते सांगितले की हे एवढे गुंठे आहेत, म्हणजे समजा तिथे 40 आर जमीन आहे, तर तो समोरचा व्यक्ती डायरेक्ट आपल्याला असं सांगेल की 40 गुंठे जमीन आहे आणि मला ती विकायची आहे. तर ती 40 गुंठे म्हणजे मी तुम्हाला समजवतो की जर 40 आर असेल तर ती पूर्ण 40 गुंठे नसते, कमी असते. त्यासाठी मी तुम्हाला रूपांतर करायचं शिकवतो की जर तुम्हाला आर मध्ये सातबारा आहे आणि गुंठ्यामध्ये जमीन तुम्हाला घ्यायची आहे तर तुम्हाला काय करावं लागेल की जितके आर असतील, समजा इथे 40 आर आहेत, हे 40 आर आहेत गुणिले तुम्हाला जे आरचं क्षेत्रफळ आहे ते तुम्हाला तिथे, हे जे क्षेत्रफळ आहे ते तुम्हाला तिथे गुणाकार करायचं आहे, जे क्षेत्रफळ आहे ते तिथे गुणाकार करायचं आहे आणि नंतर त्याला भाग द्यायचा आहे, कितीने द्यायचा आहे आपल्याला गुंठ्यामध्ये त्याचं क्षेत्रफळ पाहिजे, गुंठ्यामध्ये त्याचं आपल्याला एरिया पाहिजे. त्यासाठी जे गुंठ्याचं क्षेत्रफळ आहे तुम्ही इथे बघत असतील, हे गुंठ्याचं चौरस फूट आहे ते तिथे तुम्हाला तिथे भाग द्यायचा आहे, तेव्हा तुम्हाला तिथे गुंठ्याचा क्षेत्रफळ तिथे भेटेल आणि तुम्ही तो प्लॉट विकत घेऊ शकतील. असं जर तुम्ही केलं मित्रांनो तर तुम्हाला भरपूर त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे जो घेणारा असतो त्याचाच फायदा होणार आहे, जो विकणारा असतो त्याला जो क्षेत्रफळ असते त्यानुसारच तिथे त्याला पैसे मिळणार आहेत, तिथे त्याला नुकसान पण होणार नाहीये, काहीच होणार नाहीये, फक्त आपला फायदा जो घेणारा असतो त्याचा फायदा होऊ शकतो. तर असं पकडलं तर की आता जर आपल्याला ते आर मध्ये क्षेत्रफळ आहे, हेक्टर मध्ये क्षेत्रफळ आहे, तर त्याला गुंठ्यामध्ये किंवा एकर मध्ये कसं आपण कन्वर्ट करू शकतो. तर मी तुम्हाला समजवतो की आर चे रूपांतर पहिले आपण जे आहे ते क्षेत्रफळ गुंठ्यामध्ये करून घ्यायचं आहे आपल्याला. आर गुणिले जे आर गुणिले आरचं क्षेत्रफळ चौरस फूट मध्ये आहे ते आपल्याला इथे करून घ्यायचं, त्याला भागिले गुंठ्याने द्यायचं आहे. गुंठ्याचं क्षेत्रफळ हे आहे 1089. नंतर तिथे तुम्हाला तिथे 1089 ने भाग द्यायचा आहे. कशाला द्यायचा आहे, कारण की आपल्याला हेक्टरमध्ये सॉरी एकरमध्ये आपण त्याला रूपांतर करायचं आहे, तर आपल्याला पहिले गुंठ्यामध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे. इथे समजा गुंठे आले 70 गुंठे आले इथे, तर मग त्याला आपण भाग द्यायचा आहे, कितीने द्यायचा आहे, 40 गुंठ्याने द्यायचा आहे. 40 गुंठे म्हणजे 1 एकर असतं, म्हणून हे आपल्याला रूपांतर एकरमध्ये होऊन जाणार आहे. हे आपण एकरमध्ये रूपांतर करून घेतलं. आता मी हेक्टरमध्ये जर आपला किती नुकसान होते त्याचं हे मी तुम्हाला समजवतो की जर आपण हेक्टरमध्ये समजा 1 हेक्टर जमीन आहे आणि ती 100 गुंठ्याचे आपण पैसे देत असतील तर ते 100 गुंठे पूर्ण नसतात. मी तुम्हाला हे तिथे समजवलेलं आहे. तर ह्याच्यात आपल्याला किती फरक येतोय आणि किती गुंठ्याचे आपले पैसे एक्स्ट्रा जाणार आहेत ते मी तुम्हाला समजवतो. जर 1 हेक्टर आहे आणि त्याच्यात गुंठ्याचा फरक आपल्याला काढायचा असेल तर 1 गुंठा बरोबर किती असतं मित्रांनो, 101 तिथे चौरस मीटर असतं, 101 चौरस मीटर असतं. इथे मी तुम्हाला समजवलं आहे की 101 चौरस मीटर असतं आणि आरचं किती असतं, 100 असतं. म्हणजेच इथे तुम्ही बघितलं की 101 गुणिले जर तुम्ही 100 केलं, आता 100 गुंठ्याचे तुम्ही पैसे देणार आहेत ना, म्हणजे जर गुंठ्याचं क्षेत्रफळ गुणिले तुम्ही 100 केलं तर एवढं त्याचं उत्तर येणार आहे 10,117.14 चौरस मीटर. तर 10,117.14 चौरस मीटर आलं तर एक हेक्टरचं क्षेत्रफळ किती असतं, एक हेक्टरचं चौरस मीटर मध्ये 10,000 चौरस मीटर. तर आपण किती एक्स्ट्रा देणार आहेत तिथे, 117 चौरस मीटरचे पैसे तिथे देणार आहेत. म्हणजे ह्याचं जर आपण वजाबाकी केली तर 117.14 इथे उत्तर येणार आहे. आणि 117.14 म्हणजेच तुम्ही पकडलं की 101 गुणिले 101 हा गुंठ्याचा एक गुंठा असतो 101 चौरस मीटरचा. तर इथे तुम्ही बघत असते 1.25 गुंठ्याच्या आसपास तुम्हाला तिथे पैसे द्यावे लागणार आहेत. तर तुम्ही इथे जर पकडलं की समजा तुम्ही 2 3 4 5 6 7 असे किती जर जमिनीचे भावानुसार तिथे गुंठ्याचे आपण पैसे देत असतो, तर तुम्ही जर 5 लाख 3 लाख असा जर तुम्ही गुंठा पकडला तरी तुमच्या इथे किती जाणार आहेत मित्रांनो, तुमचे 4-5 लाख रुपये एक्स्ट्रा जाणार आहेत. हे गणित तुम्ही जरा लिहून ठेवा आणि हे क्षेत्रफळ काढायचं सूत्र पण तुम्ही लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कधी असं फसवणूक होऊ नये. आणि जर आर मध्ये क्षेत्रफळ असेल आणि महाराष्ट्रात सगळ्या सातबाऱ्यावर आरचाच उल्लेख असतो आणि आपण पैसे देताना गुंठ्याचे देतो, तर तेव्हा आपले एवढे पैसे एक्स्ट्रा जात असतात. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि माहिती पण तुम्हाला संपूर्ण आवडली असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका मित्रांनो, मित्रांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त जर कोणी नवीन चॅनलवर आलं असेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा. असेच इंटरेस्टिंग आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला वेळोवेळ बघायला भेटतात. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.